पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शिवसेना मिरज शहर प्रमुख शाकिरा जमादार यांच्या वतीने शेकडो मुस्लिम महिला कार्यकर्त्या उद्धव ठाकरे यांच्या सभेस उपस्थित. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की, शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली नेमिनाथ नगर येथे महाविकास आघाडी वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेची शिवसेना महिला आघाडी मिरज शहर प्रमुख शाकिरा जमादार यांच्यावर जबाबदारी टाकण्यात आली होती. सदर जबाबदारी पार पाडत शाकिरा जमादार यांनी मिरज शहरातून जवळपास 500 महिला कार्यकर्त्या घेऊन उद्धव ठाकरे यांच्या सभेस उपस्थिती दर्शवली. आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना निवडून आणण्यासाठी महिला संघटन मोठ्या प्रमाणात प्रचार व प्रसार करत आहे. प्रचार सभेस ने आण करण्यासाठी जवळपास 7 बसेस आणि रिक्षांची व्यवस्था करण्यात आली होती. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची जाहीर सभा.
हॅलो,
5.
नाही, तुम्ही फोन उचलला नाही, बापू फोन उचलला नाही, महिलाला सांगितलं. ऐका, हा मग ऑफिसलाच घेऊन आलं तर मग हिने सांगितलं दादाने ऑफिस कशी लावू नका, पाठीमाग लावू. अजून महिला इथंच आहे. दादाने महिला मी आत केलं की न्या म्हटलं तिने. महिला तिच्याकडेच आहे, तिने तिने बी मेजला नाही, गाड्या बंद पडलं म्हणून ऑफिस मी इथं अजून थांबा करू पाहिजे. तुम्ही या 2 मिनिटं इथं, इथं बाहेर थांबा करतो माझ्या इथं या, इथं सभेची इथं मी आता ऐका तुम्ही.
रस्ते पर का थांबताय आंटी? रस्ता आहे बाई, थांब थांब.
आणि मल्ल शिल्प करणारा असा पैलवान या सांगली जिल्ह्याला मिळाला, ते म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. इथला शेतकरी, दीन दलित.